बघा, एका गावाची लोकसंख्या 8000 असून पुरुष 6% वाढले आणि स्त्रिया 10% वाढल्या, तेव्हा एकूण लोकसंख्या 8600 झाली, तर त्या गावातील स्त्रियांची संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील फक्त 4 शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. दिवसभरामधून असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, त्यामुळे थोड्याशा माझ्या वेदना, थोडीशी माझी दगदग वाचवा. प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जो प्रश्न सापडतच नाही अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी हजर आहो. तात्काळ विचारल्या प्रश्नाचं उत्तर एक्सप्लेन देण्यासाठी. ओके, आता इथं मांडायचं पुरुष आणि इथं मांडायचं स्त्री. पुरुष स्त्री. आता या पुरुष आणि स्त्रीसाठी पुरुष म्हणजे मॅन, मॅन मधला यम इथं चलपद लक्षात ठेवायचं, स्त्री म्हणजे वुमेन, वुमेन मधलं डब्ल्यू हे चलपद लक्षात ठेवायचं. गणित काय म्हणते, गोष्टी लक्षात घ्या काही काही. गणित म्हणते की एका गावची लोकसंख्या 8000, याचा अर्थ असा होतो की यम अधिक डब्ल्यू बराबर 8000. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घेऊ. यम अधिक डब्ल्यू बराबर 8000. एका गावची लोकसंख्या 8000. पुरुषाला यम समजायचं, स्त्रीला डब्ल्यू समजायचं. एका गावची लोकसंख्या पुरुष आणि स्त्रीसह 8000 आहे. हे झालं समीकरण 1. आता गणित काय म्हणते की स्त्रिया 10%, पुरुष 6% वाढलेत आणि स्त्रिया 10% वाढल्या. लक्षात घ्या, पुरुष म्हटल्याशी तर पुरुषांची वाढ, पुरुषांची वाढ कशी झाली तर 6%नी पुरुष वाढले. हे 6% म्हणजे व्यवहारी अपूर्णांकामध्ये 6/100 अशी मांडणी. इथं छेदस्थानी एकावर दोन शून्य म्हणून दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. इकडे शून्य घेण्याची, दशांश चिन्हाच्या अलीकडे शून्य घेण्याची मुभा स्वातंत्र्य आम्हाला आहे. म्हणजे ही 0.06 वाढ आहे. लक्षात घ्या. पूर्वीचे पुरुष यम, त्याच्यामध्ये वाढ आहे 0.06. मग याची बेरीज करा. हे यम नुसते नसून ही 0.06 काय आहे? वाढ आहे. म्हणजे 0.06 यम पुरुष वाढतील. हे यम नुसते नसून एक यम आहे. मग एक यम अधिक, लक्षात घ्या काही गोष्टी, हे यम नुसते नाहीत तर एक यम आहे हा, लक्षात घ्या. मग एक यम अधिक 0.6 यम याची बेरीज किती तर 1.06 यम ही पुरुषांमध्ये झालेली वाढ, झालेली काय वाढ. ओके, लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, स्त्रियांमधील झालेली वाढ, स्त्रियांमधील वाढ, स्त्रियांमधील वाढ आहे लेकरांनो 10%. मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकामध्ये 10/100 अशी मांडणी. छेदस्थानी एकावर दोन शून्य म्हणून दोन घरं सोडून दशांश चिन्ह, याचा अर्थ 0.010 ही वाढ आहे. पूर्वीच्या स्त्रिया किती? डब्ल्यू, हे चलपद लक्षात घ्या. पूर्वीच्या स्त्रिया डब्ल्यू होत्या, आता झालेली वाढ 0.10 आहे. हे डब्ल्यू एकटे नसून एक डब्ल्यू आहे. हे नुसते डब्ल्यू नाही, एक डब्ल्यू. आता एक डब्ल्यू अधिक 0.10 डब्ल्यू ने वाढ झाली, म्हणजे ही वाढ किती हो? तर त्याचा अर्थ असा 1.10 काय तर डब्ल्यू ही वाढ झाली. मग आता झालेली वाढ जेव्हा पुरुष 6%नी स्त्रिया 10%नी वाढल्या तेव्हा एकूण लोकसंख्या 8600 झाली. मग वाढत्या लोकसंख्येचं समीकरण तयार करायचं कसं? 1.06 काय तर यम अधिक स्वरूपात 1.10 डब्ल्यू, 1.10 डब्ल्यू आता बराबर ही वाढलेली लोकसंख्या 8600. हे समीकरण दोन तयार झाले लेकरांनो. इथं मी मांडतो आता हे दुसरं समीकरण, जसं की 1.
06 यम अधिक 1.10 डब्ल्यू बराबर 8600. लक्षात घ्या. आता गोष्ट लक्षात घ्या एक. हे समीकरण 1, यम अधिक डब्ल्यू बराबर 8000, समीकरण 1चा विचार करा. लक्षात घ्या लेकरा, इथं जर आम्ही यम एकटे केले तर 8000कडे जाताना डब्ल्यू वजा स्वरूपात दाखवावे लागतात. हा गणितीय गुणधर्म तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. यम वाघसरना एकटे केले, 8000कडे जाताना डब्ल्यू वजा झाले. मग ही किमिया, ही जादू, ही क्लुप्ती इथं यमच्या ठिकाणी वापरायची. लक्षात घ्या. आपल्याला विचारलं काय? गावातील स्त्रियांची संख्या व डब्ल्यू ला एकटं करायचं, म्हणून यमच्या ठिकाणी हे यमचं प्राप्त झालेलं मूल्य आम्हाला मांडायचं. कोणतं हो सर? 8000 वजा डब्ल्यू. ओके, मग आता मांडा ते. लक्षात घ्या, 1.06 सोबत यम गुणिला आहेत आणि यमचं मूल्य हे इथं 8000 वजा डब्ल्यू गुणिला स्वरूपात मांडायचं म्हणजे 8000 वजा डब्ल्यू मांडलं सर. आता अधिक चिन्ह 1.10 डब्ल्यू बराबर 8600. गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी लेकरांनो. 1.06 हे कंसातील पदाला गुणिला, 1.06 गुणिला 8000 म्हणजे हा गुणाकार होतो 8480. वाटल्यास करून पहा. वजा 1.06 आणि डब्ल्यू यांचा गुणाकार काय तर 1.06 डब्ल्यू अधिक 1.10 डब्ल्यू समोर 8600. गोष्ट क्लिअर झाली. आता पुढे चला लेकरांनो, हे वजा 1.06 डब्ल्यू अधिक 1.10 डब्ल्यू एकटे करा. 8600 कडे येताना हे 8480 वजा स्वरूपात मांडावे का लागतात तर हे नुसते नसून अधिक आहे आणि संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म. मग इथं जर विचार केला वजा 1.06 डब्ल्यू अधिक 1.10 डब्ल्यू हे चलपद इथं सारखे आहेत. ही गोळाबेरीज करायची कशी? एक संख्या वजा एक संख्या अधिक असते तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडावं लागते सर. मग ही गोळाबेरीज काय होईल लेकरांनो तर अधिक 0.04 काय तर डब्ल्यू. वाटल्यास करून पहा.
आता समोर ही वजाबाकी 120, लक्ष द्या. हे एवढ्या फटाफट कसं काय करता सर तुम्ही हा गुणाकार वगैरे, हे अशी मनामध्ये तुमच्या शंका निर्माण झाली असेल. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्या कारणान्वये सर ठीक आहे. आता लक्षात घ्या लेकरांनो, डब्ल्यू ला करा एकटं, 120 कडे जाताना 0.04 भागीला स्वरूपात का मांडायचे, तर हे 0.04 डब्ल्यू सोबत गुणिला आहे आणि परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या जर एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. डब्ल्यू सोबत 0.04 गुणिला आहेत म्हणून भागीला, लक्षात घ्या. आता एक गोष्ट, एक सिद्धांत तुम्हाला माहित आहे की छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं तर अंशस्थानी 0 घ्या किंवा दशांश चिन्हानंतर जेवढी पद तेवढी एकावर शून्य असलेली संख्या गुणिला घ्या. काय करता सांगा, तेव्हा ते दशांश चिन्ह जाते. इथं दोन दशांश चिन्हानंतर स्थळ आहेत म्हणून 2 शून्य वाढवू, सोपं करू. तर गुणीला 100 घेतलं तरी अर्थ तोच, आपली एक पायरी वाचते. आता इथं 4 म्हणजे हे दशांश चिन्ह चाललं गेलं आणि हा भाग म्हणजे डब्ल्यूचं उत्तर किती प्राप्त झालं तर 3000. त्या गावामध्ये असलेल्या स्त्रियांची संख्या किती सर? 3000. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. बेल आयकॉनची कोणती घंटी असते ती दाबल्याशिवाय राहू नका, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. लक्षात घ्या, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी असल्या काही शंका विचारा बिनधास्त. आणि विनंती अशी, ग्रुपमध्ये सहभागी व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.